मध्ये या क्षणाची महत्त्वाची बातमी राजकीय विश्वातून. उत्तर मध्य मुंबईमध्ये Varsha Gaikwad यांना काँग्रेसनं अखेर उमेदवारी जाहीर केली आहे. भाई जगताप, नसीम खान, राज बब्बर यांचं नावही चर्चेत होतं. मात्र महायुतीचा उमेदवार अजूनही जाहीर करण्यात आलेला नाही. दक्षिण मध्य मुंबईसाठी Varsha Gaikwad या इच्छुक होत्या, त्यासाठी त्यांनी दिल्लीवारीही केलेली होती. पक्षश्रेष्ठींसह उद्धव ठाकरेंकडेही आपली नाराजी त्यांनी व्यक्त केली होती. उत्तर मध्य मुंबईत सध्या विद्यमान खासदार आहेत भाजपच्या पूनम महाजन. राजकीय विश्लेषक Abhay Deshpande यावेळेला आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अभयजी, आपण बघतोय महायुतीचा उमेदवार अजूनही जाहीर झालेला नाहीये, मात्र दुसरीकडे काँग्रेसनं उमेदवारी जी आहे ती दिलेली आहे Varsha Gaikwad यांना. अनेक वेळा नाराजी आणि नाराजीनंतर मिळालेली जागा, कसं पाहता आपण या राजकीय परिस्थितीला?
नाही, निश्चितपणे Varsha Gaikwad या दक्षिण मध्य मुंबईतून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होत्या. त्यांचा विधानसभेचा मतदारसंघ पण तिकडे आहे आणि ती जागा मिळावी यासाठी त्या आग्रही होत्या. परंतु शिवसेनेने, उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने सांगली आणि दक्षिण मध्य मुंबई इथे या जागा निश्चितपणे स्वतःकडे घेतल्या आणि त्या संदर्भात कुठलीही तडजोड करायला स्पष्ट नकार दिला होता. विकास आघाडी टिकवायची असेल तर या जागावर फार हट्ट धरता येणार नाही हे काँग्रेस नेतृत्वाच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी त्या जागा सोडल्या होत्या. मुंबईमध्ये उत्तर मध्य मुंबई ही जागा आणि उत्तर मुंबई या दोन जागा काँग्रेसच्या हिश्श्याला आलेल्या आहेत. आता उत्तर मध्य मुंबई हा अनेक वर्ष काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला आहे. सुनील दत्त होते, प्रिया दत्त तिकडून निवडणूक लढवत होत्या, परंतु मागच्या काही वर्षामध्ये तिकडे काँग्रेसच्या वर्चस्वाला ओटी लागलेली दिसते आणि आता भाजपने तिथे बऱ्यापैकी आपला जम बसवलेला आहे त्या मतदारसंघामध्ये. त्यामुळे काँग्रेसला तिकडे सक्षम उमेदवार आता नव्हता त्यांच्याकडे. विशेषतः बाबा सिद्दीकी यांनी पक्ष सोडल्यानंतर त्यांच्याकडे दुसरं कुठले फारसं मोठं नाव त्या मतदारसंघातून पुढे येत नव्हतं. नसीम खान वगैरे यांची नावं चर्चेत होती, पण ते किती सक्षमपणे निवडणूक लढत देऊ शकतील याबद्दल शंका होत्या पक्षात. म्हणून मला वाटतं की त्या दृष्टीने Varsha Gaikwad यांची उमेदवारी निश्चित केली असावी. महायुतीच्या संदर्भात सांगायचं झालं तर आशिष शेलार असतील, त्यांचं नाव होतं. मध्यंतरी उज्ज्वल निकम यांचंही नाव चर्चेत आलं होतं त्या मतदारसंघातून आणि कदाचित काँग्रेसचा उमेदवार कोण येतो यावरून तिथला उमेदवार निश्चित होण्याची शक्यता आहे.
हो,
कारण महायुतीत ही जागा भाजपाकडेच राहणार आहे हे आधीच स्पष्ट झालेलं आहे, कारण भाजपाचे विद्यमान खासदारच भाजपाच्या होत्या पूनम महाजन, त्यामुळे ती जागा त्यांच्याकडेच राहणार आहे. परंतु एक रणनीतीचा भाग म्हणून कदाचित प्रतिस्पर्धी उमेदवार बघून त्यानंतर नाव ते जाहीर करायचं म्हणून महायुतीने हे नाव मागे ठेवलेलं असावं.
बरोबर बरोबर आहे अभय सर. उत्तर मध्य मुंबईमध्ये तर आता नावावरती शिक्कामोर्तब झालाय महाविकास आघाडीकडून. महायुतीचं मात्र आस्ते कदम सुरू असल्याचं पाहायला मिळालं होतं. मात्र आता भाजपची म्हणजेच महायुतीची पुढची रणनीती उत्तर मध्य मुंबईसाठी काय असू शकते?
तर मध्य मुंबईच्या सगळ्याच जागांवर त्यांचा यावेळेस प्रयत्न राहील. या सगळ्या जागा पूर्वी आपल्याकडे ज्या महायुतीकडे होत्या त्या राहाव्यात, जरी उद्धव ठाकरे बाजूला गेले असले तरी आता जे महायुतीतले घटक आहेत त्यांच्या माध्यमातून या जागा जिंकण्याचा निश्चितपणे त्यांचा प्रयत्न असेल. देशाची आर्थिक राजधानीवरची आपली पकड निसटू नये यासाठी प्रयत्न असेल. तर अशा वेळी आशिष शेलार यांच्याकडे सगळ्या मुंबईची जबाबदारी कायम ठेवायची की त्यांना एका मतदारसंघामध्ये अडकवून ठेवायचं, या संदर्भातही त्यांना निर्णय घ्यावा लागणार आहे.
नक्कीच
मला वाटतं की येत्या 1-2 दिवसात कदाचित याच्यानंतरचा निर्णय होईल, कारण आता प्रतिस्पर्धी उमेदवार निश्चितपणे त्यांच्या समोर आलेला आहे. विशाल.
नक्कीच, धन्यवाद अभय सर आपण केलेल्या या राजकीय विश्लेषणासाठी. आणि आता पाहणार आहोत वारे निवडणूक.